आपण सर्वांचे MATHS WITH PRAVIN SIR या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण त्रिकोण कसे मोजायचे हे शिकणार आहोत. ही आकृती दिली आहे, त्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी पाया आहे त्याला नंबरिंग करायचे. हा पाया आहे 1, 2, 3, हा एक पाया झाला. इथं हा दुसरा पाया, याला नंबरिंग करायचे 1, 2, 3 आणि हा तिसरा पाया 1, 2, 3. तर यांना मोजायचं 3 आणि 2 5, 5 आणि 1 6. इथे किती झाले 6. इथे पण किती झाले 3 2 5 आणि 1 6. इथे पण किती झाले 3 2 1 प्लस 6, 6 प्लस 6 प्लस 6 किती झाले 18. तर या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत? 18 त्रिकोण आहेत.